Hello guys, welcome back my YouTube channel. तर तुमचं Ashvini hanwate चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, माझे सासरे काल गावावरून आले, तर बघा त्यांनी माझ्यासाठी हळद आणली. मला हळद, मीठ, हळद, मिरची हे सगळं गावाकडून येते, डाळी दुळी सगळं. तुम्हाला मी दाखवते बघा. हळद नाही, घरची हळद आहे आमच्या शेतातली.
हम्म. हो का?
घरचे
हो ना, घरी बनवतात नाही का ते भरडून त्याच्यामध्ये तीच मोठे टँकर असतात.
हम्म. तर हे मोहरी दिली बघा. काय तुम्ही काय म्हणता याला? तिख्या. आम्ही मो मी मोहरी म्हणते याला. आमच्या इकडे मोहरी म्हणतात. आमच्या आडगावला पण तिख्याच म्हणतात, पण आमच्या नांदेडला मोहरी म्हणतात. याची खूप गरज लागते वरण वगैरे करायला. तर अजून
अरे हे बी आलं का याच्यामध्ये?
तर हे तिळाचे पापड आणले. कुणा कोणाला आवडतात कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा तिळाचे पापड मला तर खूपच आवडतात. कुणा कोणाला आवडतात कमेंटमध्ये सांगा.
खायला का?
तू खायला
नका, लगे आंबट आहेत, कडू कडू. नाही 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 खाय.
अगं ते आपण काल कारलं खाल्लं ना, त्याच्यामुळे आपल्या दोघीला ॲसिडिटी झाली. आणि त्याच्यामध्ये आपण काल आंबटच खाल्लं दिवसभर, त्याच्यामुळं.
इडल्या करायला तांदूळ आणले का? इडली.
हे कंट्रोलचे तांदूळ आमच्या इकडे भेटत नाहीत, तर गावाकडून मागवावं लागतात. तर हे कंट्रोलचे तांदूळ आणलेत, म्हणजे कधी इडली वडली इडली वगैरे काही बनवायला, उत्तप्पा वगैरे त्याच्यासाठी. मी खात नाही आहे
इडली इडली.
इडली ग.
स्टार्ट.
तर हे बोर आणले तर आम्ही लहानपणी शाळेत असताना खूप खायचो, कारण की आमच्या शाळेपाशी एक रुपया दोन रुपयाला असे वाटीभर भेटायचे हे, है ना.
आमच्या इथं कप भेटायचे एक एक रुपयाची दोन,
आमच्या आमच्या शाळेमध्ये भेटायचे. जेव्हा आम्ही शाळेमध्ये होतो ना त्या टायमाला.
अशी एक रुपयाची मूठ भेटायची अशी.
याला भिजू घालतात मीठ टाकून छानी आणि याला खातात, उकडतात.
उकडतात उकडतात.
हे आम्ही लहानपणी खूप खायचो. आता याला बघले की लहानपणचे दिवस आठवले.
<laughs>
तर या डाळी आणल्या आता. ही तुरीची डाळ आहे, ही उडदाची आहे, ही हरभऱ्याची आहे, ती मुगाची आहे. तुरीची डाळ खूप मोठी आहे, पण मी वरी एवढीच काढली खाण्यापुरती. तर याच्यामध्ये गहू आणले, कारण की त्यांनी खूप वजन आणलं होतं, त्याच्यामुळं जास्त गहू नाही आणले, चार पाच पायले आणले असतील. हे गहू आणले गावाकडले, कारण की बाबाला खूपच वजन होतं ना, नाही तर त्यांना अजून आणलं असतं. तर बघा माझ्या सासरचे लोक खूपच चांगले आहेत. तर बघा मी कढीपत्ता पण फेकत नसतो, <laughs> वाळलेला कढीपत्ता पण भाजीला टाकाय कामी येते. आता याचे पानं काढून घेते, एका डब्यामध्ये भरून ठेवते. कोणत्याही काही की नाही कोणत्या पण वस्तू वेस्ट जात नाहीत, ते कामीच पडतात.
हम्म, काही ना काही कामी येतच.
हम्म.
काही बी असो.
आता कढीपत्ता पण किती जरी वाळला ना कामी येते बरं काय.
संभार बी किती जरी वाढला ना तरी.
संबार पण वाळू घातला तर कामी येते. मी संबार पण लय मोठा वाळू घातलेला आहे.
हम्म, दाखव ना ते पण दाखव.
आण
भाज्या बी मटकी बी वाळू घालून त्याची डाळ बनवली. मटकी बी वाळू घालून त्याची डाळ बनवली.
<laughs> तर बघा संबार. <laughs> आपल्याकडे कोणती वस्तू वायपट जातच नाही. हे संबार आहे वाळू घातलेला.
कोथिंबीर.
कधी कोथिंबीर असली नसली की भाजीला कामी येते, टायमावर नसले की. बघा किती भारी.
लई भारी हा, इतकं भारी तुम्ही सांभाळ करतो.
हम्म. तर बघा असं भाजीला कामी येते. मग कधी असो नसो घरामध्ये त्या वस्तू पण कधी कधी कामी येतात. मेथीची भाजी पण वाळू घालत असतो आम्ही. हरभऱ्याची भाजी तर सगळेच वाळू घालतात, पण हरभऱ्याची भाजी आवडत नाही.
बक बक मिरच्या.
तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता मी याचं पावडर काढणार आहे मिरच्याईचं. माझ्या नवऱ्याला काहीतरी टेन्शन आहे का बघ, एवढी सुधरण बायको आहे मी त्याची. <laughs> कसलाच खर्च नाही बिचाऱ्याला, सगळं गावाकूनच येते. बघा डाळी धुळी सगळं गावाकून येते, हळदीपासून डाळीपासून सगळं सगळं गावाकून येते. मला इथं घ्यायची काही गरजच नाही, फक्त इथं घ्यावं लागतात तर गहू घ्यावं लागतात आणि तांदूळ घ्यावं लागतात, कारण की मी कंट्रोलचे तांदूळ खात नाही, मला चांगलेच तांदूळ लागतात खायला. मी एकदाच सगळं घेत असते, कांदे कांदे वगैरे सगळं एकदाच घेत असते.
मग कांदे दाखवतो मी. एकदाच दहा किलो कांदे घेतले, एकदाच दोन तीन किलो लसूण घेत असते. हे बघा म्हणजे कांदे एकदाच दहा किलो कांदे घेते, दोन तीन महिने बघायचं, काही टेन्शन नाही. मला भाजीला खूप कांदा लागतो. आता उन्हाळ्यामध्ये कांदा खाणं खूपच चांगलं आहे.